नमस्कार, मी भारती, श्रेयस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टीक अशी गाजर बर्फी. त्यासाठी लागणारे साहित्य बघू.
इथं मी अर्धा किलो गाजर घेतले, अशा छोटे छोटे अशा फोडी करून घेतलेत. हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथं मी दोन मिल्क पावडर घेतले, हे आपण ह्याचा खवा बनवून घेऊ. काजू घेतले, बदामाचे काप घेतलेत, वेलची पावडर, इथं मी चार पाच चमचे तूप घेतले, एक वाटी साखर घेतली, अर्धी वाटी बीट घेतले. हे आपण कलरसाठी घेतले बीट आणि पौष्टिक पण होते हे. इथं एक वाटी दूध घेतलंय आपण. हे गाजर आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा, आपण हे मिक्सरला फिरवून घेतले आणि काप पण आपण मिक्सरला फिरवून घेतले. चला तर आता आपण खवा बनवून घेऊ. हे बघा, आपण कढई गरम व्हायला ठेवली. त्यामध्ये आपण थोडंसं एक चमचाभर असं तूप टाकू. तुपाने कसा खवा पटकन असा खाली चिकटत नाही. आपण दूध घेतलेलं थोडं थोडं थोडंसं दूध टाकून घेऊ. जर तुम्हाला खवा नसेल वापरायचा तर तुम्ही बारीक रवा थोडंसं तुपात भाजून घेऊ शकताय. हे बघा, ह्यात आपण साखर किंवा काही टाकणार नाही, बिना साखरेचा खवा आपल्याला बनवायचा आहे. ह्याला छान अशी उकळी आली. आता आपण यात हे मिल्क पावडर टाकून घेऊ. आपण घेतलेले दोन्ही पाकिट टाकणार. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं. एकदम कमी खर्चामध्ये आपण खवा घरच्या घरी बनवू शकतोय. त्याच्या गोटोळ्या फोडून घ्यायच्या पावडरच्या, त्या दुधामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपलं छान असं मिक्स करून झालंय. आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवतोय. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगत जा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. हे बघा, छान असं दाटसर असं मिश्रण होतं. हे खवा असा एकदम घट्टसर असा तयार झालाय. एक दोन मिनिटं आपण ह्याला असंच परतत राहू. एकदम गोळा झाला की आपण काढून घ्यायचा. हे बघा, एकदम असा आपल्या खव्याचा गोळा झालाय. आता हे आपण काढून घेऊ. हे बघा, आपण खवा काढून घेतलाय. आता त्याच कढईत आपण एक चमचा असं तूप घालून घेऊ. आपण गाजर बारीक करून घेतले, ते गाजर आपण ह्यामध्ये मिक्स करू.
एकदम लालसर असं गाजर घ्या, कारण तुपाने छान टेस्ट येते. हे बघा, असं छान मिक्स करून घेऊ आपण. आपल्या बर्फी आपण सात आठ दिवस अशाच राहू शकते, खराब अजिबात होत नाही बर्फी. एक दोन मिनिटं असंच परतून घ्यायचं. दोन मिनिटं परतून झालं की आपण त्यामध्ये बीट टाकू. थोडंसं गाजरचा आपल्या कलर चेंज झालाय, त्यामध्ये आता आपण बीट घेतलेलं, बीट पण आपण मिक्सर लावून घेतलेलं, ते बीट टाकू आता. त्या बीटने कलर पण छान येतोय आणि आपली बर्फी पण एकदम हेल्दी अशी बर्फी होते. जर तुम्हाला जास्त डार्क असा कलर जर बर्फीचा पाहिजे असेल तर तुम्ही कलर टाकू शकताय, पण शक्यतो बीटने कलर छान होतोय, बीटच वापरा जास्त करून. हे बघा, असं आपण छान परतून घेतलंय तुपावरती. आता त्यामध्ये आपण थोडी साखर टाकू अगोदर. ही एक वाटी साखर घेतली. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. साखरेला थोडासा पाक सुटला की आपण दूध टाकू त्यात. गॅस मी जास्त फास्ट ठेवला नाही, ज्यावेळी आपण दूध टाकतोय त्यावेळेस आपण गॅस मिडियम करून घ्यायचा. हे बघा, छान असं आपल्या साखरेला असं छान पाक तयार झालं. हे बघा, साखर आपली ह्यात पूर्ण विरघळली. आपण त्यामध्ये आता या अर्धी वाटी आपण खवा केला दुधाचा, अर्धी वाटी हे दूध आपण त्यामध्ये टाकून घेऊ. जर तुम्ही किलो गाजरची बर्फी बनवायची असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकू शकताय. हे बघा, हे छान असं मिक्स केलंय. त्यामध्ये आता आपण ही खवा बनवून घेतलेला तो खवा मिक्स करू. हे बघा, आपल्या गाजरच्या मिश्रणाला किती छान कलर आलाय. हे असंच आपण छान शिजवून घेऊ. एक दहा मिनिटं असं आपण बारीक गॅसवरती शिजवून घेऊ. तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतोय, कारण हे जर गाजर एकदम आपण छोटे छोटे गाजर घेतले असतील तर आपल्याला वेळ कमी लागणार, जर मोठे गाजर असतील तर आपल्याला वेळ जास्त लागू शकतोय. असं बारीक गॅसवरती आपण झाकून ठेवू. हे बघा, आपले दहा मिनिटं झालेत. हे असं आपलं मिश्रण घट्टसर असं झालंय. हे बघा, असं छान मिश्रण आपलं झालंय. ह्याला वेळ कमी जास्त लागू शकतोय. जरी मिश्रण तुमचं पातळ झालं, तुम्हाला जास्त असं जर मिश्रण पातळ वाटलं तर त्यात तुम्ही आणखी थोडीशी मिल्क पावडर किंवा बारीक रवा थोडासा भाजून टाकू शकताय. हे बघा, आपलं मिश्रण तसं झालंय तयार.
हे बघा, असं उलताना आपण उभा करून बघतोय, छान असं मिश्रण आपलं झालंय. त्यांना त्यात आणखीन एक आपण असं दोन चमचे तूप टाकून घेऊ. हे बघा, आपल्या मिश्रणाचा छान असा गोळा तयार झाला. इथं मी ताट घेतलंय, त्या ताटाला थोडंसं तूप लावून घेतलंय. तुमच्याकडे जर छोटा ट्रे असेल तर तुम्ही त्यामध्ये काढून घेऊ शकता हे मिश्रण, पण मी ताटाला ह्या तूप लावून ताटामध्ये काढणार आहे. हे आता आपण काढून घेऊ. सॉरी, ह्यात वेलची टाक वेलची पावडर थोडीशी टाकायची विसरले मी. यात आपण वेलची पावडर टाकू, मिक्स करून घेऊ. हे आता आपण मिश्रण काढून घेऊ. हे बघा, आपण हे मिश्रण काढून घेतले. हे मी पेल्याला थोडंसं तूप लावून घेतले, कारण हे गरम आहे मिश्रण. असं आपण तुपाने तूप लावून घेतलंय. हे असं छान वडीसाठी असं आपण असं थोडंसं दाबून घेऊ. हे तुम्हाला वडी जेवढी म्हणजे जाड पातळ कशी पाहिजे तशी तुम्ही हे थापून घेऊ शकताय. आणि ह्यात आपण खवा घरच्या घरी बनवून टाकलाय, त्यामुळे खव्याचं कसं एकदम खवा असा रवाळ असा आपण खवा बनवून घेतलाय, त्यामुळे खाताना तो खवा खूप छान लागतो. हे बघा, असं हे मिश्रण असं छान आपण थापून घेतलंय. हे तुम्ही बाहेर जर ठेवलं तर एक सात सहा तास असंच तुम्ही बाहेर ठेवू शकताय. म्हणजे वड्या पाडायला सहा तासांनी हे मिश्रण तयार होईल. आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर तुम्ही दोन तासामध्ये हे वड्या खाऊ शकताय, म्हणजे वड्या करून. हे आता मी फ्रीजमध्ये ठेवते. एक ते दोन तास भरपूर झाले असे फ्रीजमध्ये पटकन तयार होते वड्या ह्या. त्याच्यावरती आपण हे काजू बदामाचे काप घेतले ते लावून घेऊ. हे असे छान आपण काप लावून घ्यायचे. हे बघा, आपली गाजर बर्फी असे एकदम छान असे आपण थापून घेतली, त्याला वरती काजू बदामाचे काप लावले. आपण हे आता दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊ. हे बघा, आपण दोन तास गाजर बर्फी फ्रीजमध्ये ठेवलेले. आता आपण कट करून घेऊ. वड्या तुम्हाला जशा आवडतील लहान मोठ्या तुम्ही करू शकताय. हे बघा, आपली हेल्दी अशी गाजर बर्फी तयार आहे. तुम्ही पण अशा नक्की ट्राय करा. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.